Bollywood आणि साऊथ फिल्म इंडस्ट्रीत सध्या एकच चर्चा रंगली आहे. rashmika mandanna आणि vijay devarakonda खरंच लग्नबंधनात अडकणार आहे का? तेही थेट उदयपूरच्या भव्य सिटी पॅलेसमध्ये. चला तर जाणून घेऊया. सोशल मीडियावर सध्या एकच व्हिडिओ तुफान Viral होतोय. या व्हिडिओमध्ये उदयपूरमधील सिटी पॅलेस एखाद्या चित्रपटाच्या सेटसारखा सजलेला दिसतोय. मीडिया रिपोर्टनुसार रश्मिका आणि विजय यांचा लग्न सोहळा आज म्हणजे दोन फेब्रुवारीला पार पडणार होता. मात्र अजूनही दोघांच्या टीमकडून काहीच माहिती आलेली नाही. विशेष म्हणजे याआधी त्यांच्या लग्नाची तारीख सव्वीस फेब्रुवारी असल्याचं बोललं जात होतं. मात्र आता ती तारीख बदलल्याचा दावा केला जातोय. रश्मिका आणि विजयची जोडी चाहत्यांना फारच आवडते. गीता गोविंदम आणि डिअर कॉम्रेड या चित्रपटांमधील त्यांची केमिस्ट्री चाहत्यांना फारच आवडली व इथूनच त्यांच्या डेटिंगच्या चर्चा सुरू झाल्या. रश्मिका आणि विजयने त्यांचं नातं कधीच सांगितलं नाही, पण अनेक इंटरव्ह्यूजमध्ये त्यांनी एकमेकांबद्दलचा आदर आणि बॉन्डिंग लपवलं नाही. विजय एका इंटरव्ह्यूमध्ये बोललेला की मी जेव्हा लग्न करेल तेव्हा मी सगळ्यांनाच सांगेन, मी लपवणाऱ्यातला माणूस नाही. तर रश्मिका बोललेली, माझं वैयक्तिक आयुष्याबद्दल मी फार बोलत नाही. मीडिया रिपोर्टनुसार दोघांनीही ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला हैदराबादमध्ये साखरपुडा केलेला, तोही अगदी जवळच्या मित्रपरिवारांच्या उपस्थितीत. आता प्रश्न एकच उरला आहे तो म्हणजे ही सगळी लग्नाची तयारी खरंच रश्मिका आणि विजयची आहे का? आणि तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.